नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत बटाट्याचे कापे कसे करायचे ते. तर मंडळी, मी इथे एक बटाटा स्वच्छ धुवून व सोलून घेतलेला आहे. तर आपण त्याला गोल अशा आकारात कापून घेणार आहोत. बटाटा हा छान प्रकारे कापून झालेला आहे. आता त्यात आपण घालून घेणार आहोत हळद. हळद घालून झाल्यावर आपण घालणार आहोत गरम मसाला. आता मी इथे घालत आहे आले लसूणची पेस्ट, लाल तिखट व चवीनुसार मीठ. तर आता आपण हे सगळे मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण एकत्र करून झालेले आहे. तर आता आपण बटाट्याचे कापे करण्यासाठी इथे रवा घेत आहोत. रवा घेऊन झाल्यावर त्यात आपण चवीनुसार मीठ व घरगुती लाल तिखट मसाला घेऊन ते सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घेणार आहोत. इथे मी तवा घेतला आहे. तव्यावर छानपैकी तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे व बटाट्याचे काप एक एक लावून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण बटाटा शिजण्यासाठी इथे तव्यावर झाकण घालून ठेवणार आहोत. बटाटा हा छान प्रकारे शिजला आहे व आपले कापे तयार झाले आहेत. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक.